जगभरातील अर्थव्यवस्था संकटातून जात असताना भारत मात्र यशस्वी घोडदौड करताना दिसतोय. सध्या भारतीय शेअर बाजारात रोज नवे विक्रम प्रस्थापित होत आहेत. आजही शेअर बाजारानं नवा विक्रम केला. बीएसई सेन्सेक्स सहाशे सहासष्ट अंकांनी वाढून पंच्याऐंशी हजार आठशे छत्तीस अंकांच्या ऐतिहासिक पातळीवर पोहोचला, तर निफ्टी दोनशे बारा अंकांसह सव्वीस हजार दोनशे सोळा अंकांवर बंद झाला. आजच्या शेअर बाजारातील उसळीमुळे गुंतवणूकदारांनी तब्बल एक पूर्णांक त्र्याहत्तर लाख कोटी रुपयांची घसघशीत कमाई केली आहे. आज शेअर बाजारानं पुन्हा उसळी घेतली. सेन्सेक्स आणि निफ्टी विक्रमी उच्चांकावर बंद झाले. मार्केट उघडल्यानंतर आज सेन्सेक्सनं मोठी वाढ नोंदवली. बाजार संपेपर्यंत सेन्सेक्सनं सहाशे सहासष्ट अंकांनी उसळी घेतल्याचं दिसून आलं. आज सेन्सेक्सच्या प्रमुख तीस शेअर्सपैकी सतरा शेअर्समध्ये तेजी दिसून आली, तर तेरा शेअर्समध्ये घसरण दिसून आली. यापैकी सर्वाधिक तेजी मारुतीच्या शेअरमध्ये झाली. यानंतर Tata Motors, Infosys, Nestle, H C L Tech, Airtel, T C S, I T C, Sun Pharma या कंपन्यांच्या शेअर्समध्ये तेजी होती. तर IndusInd Bank, Bajaj Finance, UltraTech Cement, Reliance, Tata Steel, H D F C, Adani पोर्ट्समध्ये घसरण दिसून आली. आज बाजार संपताना सेन्सेक्स पंच्याऐंशी हजार आठशे छत्तीस अंकांवर तर निफ्टी दोनशे बारा अंकांच्या वाढीसह सव्वीस हजार दोनशे सोळा अंकावर बंद झाला. बीएसईवर कंपन्यांचं एकूण बाजार भांडवल आज वाढलं आणि चारशे सत्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव लाख कोटी रुपये जमा झाले. बुधवारी हेच भांडवल चारशे पंच्याहत्तर पूर्णांक पंचवीस लाख कोटी होतं. त्यामुळं आजच्या शेअर बाजाराच्या उसळीमुळं गुंतवणूकदारांच्या संपत्तीत सुमारे एक पूर्णांक त्र्याहत्तर लाख कोटी रुपयांची वाढ झाल्याचं दिसून आलंय.